जोपर्यंत आपल्या जीवात जीव आहे तोपर्यंत हे नवरा बायकोचं दृढ विश्वासाचं नातं आहे ते आयुष्यभर टिकलं पाहिजे. यासाठी महिलांनी महाकाय वटवृक्षाला सात फेरे मारत साकडं घातलंय. या महाकाय वटवृक्षाचे मूळ इतके खोलवर गेले आहे, कितीही वादळ वारे आले तरी हा महाकाय वटवृक्ष डगमगत नाही, तो कायमच ताटमानेनं उभा आहे. तसेच तुमच्या आयुष्यात अनेक संकट आली तरी तुम्ही सुद्धा ताटमानेनं उभं राहून आलेल्या संकटाचा सामना करा, असा सल्ला जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी वटसावित्री पौर्णिमेच्या दिनी महिलांना दिलाय. संगमनेर तालुक्यातील पेमगिरी येथील इतिहासकालीन महाकाय वटवृक्षाच्या सानिध्यात जाकमत बाबा तरुण मित्र मंडळ आणि महायुती महिला आघाडी संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमानं उत्सव माझ्या कुंकवाचा वटसावित्री पौर्णिमेचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्वप्रथम जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, आमदार अमोल खताळ यांच्या मातोश्री मंगल खताळ, पत्नी नीलम खताळ, पंचायत समिती माजी सदस्या सुनीता कानवडे, वर्षा दीक्षित यांच्यासह असंख्य महिलांनी या महाकाय वटवृक्षाला सात फेरे मारत सातोजन्मी हाच पती मिळू दे असं साकडं घालत मनोभावे पूजा करत दर्शन घेतलं. याप्रसंगी सौ विखे पाटील म्हणाले की स्वतःसाठी आपण सगळे जगत असतो, परंतु समाजाबरोबर जीवन जगत असताना आपण सुद्धा या समाजासाठी काही केलं पाहिजे. हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि संगमनेरचे आमदार अमोल खताळ पाटील यांनी जे कार्य हातामध्ये घेतलंय ते कार्य पाहून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वडाचे रोप ही आपली आई आहे असं मानून त्याचं रोपण करून जतन करावं आणि या सृष्टीचं रक्षण करावं असा मंत्र महिलांना दिलाय. जसे आपण सृष्टीवर प्रेम करतो तसे कुठलाही जातीभेद न मानता सर्वांना बरोबर घेऊन या वटवृक्षाचं संवर्धन करावं असा सल्ला देत त्या म्हणाल्या की जर आपल्याला ही जुनी परंपरा कायमस्वरूपी चालू ठेवायची असेल तर कुठल्याही जातीपातीचा, गरीब श्रीमंतीचा विचार न करता आपण एका कुटुंबातील माणसं आहे असं मानून प्रत्येकानं जीवन जगावं. सर्व गुणांनी युक्त असलेली महिला ही वटसावित्री पौर्णिमा दिनाची प्रेरणा घेऊन सर्वांना बरोबर घेऊन चांगलं काम करावं. एका बाजूला वटसावित्रीनिमित्त सातोजन्मी हाच पती मिळू दे असे महिलांनी वडाला साकडे घातले तर दुसऱ्या बाजूला याच महिलांवर अन्याय अत्याचार होऊन त्यांचा छळ होत आहे. तसेच महिलांकडून पुरुषांना सुद्धा त्रास दिला जात आहे. याबाबत विखे यांना विचारलं असता त्या म्हणाल्या की मुलींना आपण स्वतःच्या पायावर उभं करत असताना आपले संस्कार कुठेतरी कमी पडतात की काय याचाही आपण विचार केला पाहिजे. दुसरीकडे मोबाईलच्या तंत्रज्ञानाचं युग आहे. या मोबाईलचे फायदे होण्यापेक्षा तोटे जास्त आहेत. मुलींना ज्या पद्धतीनं संरक्षण पाहिजे त्या पद्धतीनं संरक्षण देण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जात आहे. तरीसुद्धा पुण्यातील हगवण्यासारख्या घटना घडतात. ही घटना अत्यंत दुर्दैवी असल्याचं त्यांनी म्हटलं.
वास्तविक पाहता ज्यावेळेस एखाद्या मुलीचं लग्न होतं, लग्न करत असताना पूर्वीच्या काळी जे काही लग्नाचं वय होतं आपलं अठरा, आपण म्हणतो ओली शोरी वाकली तर वाकते, परंतु एकदा मोठी झाली की ती कडक झाली तर ती तुटते. त्या पद्धतीने आज आपण मुलींना स्वतःच्या पायावर उभं करत असताना आपण कुठंतरी घरातले संस्कार कुठे कमी पडतात का याचाही विचार केला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे हे मोबाईलचं तंत्रज्ञानाचं युग आहे. मोबाईलचे फायदे होण्यापेक्षा तोटे जास्त होत आहेत.
आणि मुलींना ज्या पद्धतीने संरक्षण पाहिजे त्या पद्धतीने सरकार देण्याचा प्रयत्न करतोय, परंतु कुठंतरी अचानक एखादी घटना घडते आणि घडत असताना आज जी काही आपण पुण्यासारख्या ठिकाणी हगवणीची जी काही घटना घडलेली आहे निश्चितच ती एकदम दुर्दैवी घटना आहे. पण म परंतु मला असंही वाटतं की त्या मुलीला जर एवढा त्रास होत होता तर आई वडिलांनी त्या मुलीला घरी घेऊन यायला पाहिजे होतं. कारण शेवटी जसा मुलगा आणि मुलगी याच्यामध्ये भेदभाव न करता मुलगा जरी वंशाचा दिवा असला ती मुलगी मुलगीसुद्धा एक घरातली पंथी असते, ती प्रकाश देण्याचं काम करते आणि तिला अशा पद्धतीने तयार केलं पाहिजे की स्वतःचं जीवन जगत असताना समोर ज्या काही अडीअडचणी येतात, जे संकट येतात याला म्हणजे सामोरं जाणे इतकं तिला आपण सुशिक्षित केलं पाहिजे, बळ दिलं पाहिजे. कोणतंही संकट असं दाबून ठेवलं तर त्याचा असा उते म्हणजे अतिरेक होत असतो. म्हणून असं न करता आपल्या मुलीला आपण आपल्या बहिणीप्रमाणे मैत्रिणीप्रमाणे जर आपण विश्वासात घेतलं तर निश्चितच त्यातून मार्ग निघत असतो.
तर वटसावित्री पौर्णिमेनिमित्त आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ यांनीही मनोगत व्यक्त केलं.
याची टॅगलाईन पण अ, उत्सव माझ्या कुंकवाचा दिली आहे, म्हणजे खरा तो महिलांचा उत्सव असतो, मात्र आज तुम्ही ते कुंकवाला मान दिला आहे, काय सांगाल?
खरं तर इथे पहिल्यापासून सर्व महिला येतातच, पण जे काही आता आपलं नरेंद्र मोदी साहेबांनी जे काही आपला प- पहलगाम इथे हमला झाला, आपले जे देशाचं रक्षण करतात ते सैनिक त्या, आणि जिथं एक हिंदुत्वावर तिथे ही आपला धर्म विचारून त्यांच्यावर तिथे पूर्ण महिलांचं कुंकू नष्ट केले, त्यामुळे एक कुठेतरी आपल्या म्हणजे हे झालं. आणि जे काही ऑपरेशन सिंदूर जे झालं त्याप्रमाणे आपल्या महिलांचा मान सन्मान म्हणून एक उत्सव कुंकवाचा वटसावित्री पौर्णिमेचा अशी हे करून सर्व महिलांना प्रेरित करण्याचे काम.
याप्रसंगी महायुतीच्या वतीनं एक हजार वटवृक्षांचं महिलांना वाटप करण्यात आलं, तर सैनिक पत्नीसह महिला पोलिसांचा वटवृक्ष देऊन सन्मान करण्यात आला. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.